चला तर अगदी 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये रसरशीत असं आज आपण कारलं बनवूया. खूपच टेस्टी लागते बरं का ही अशी भाजी. तर कारले अशा पद्धतीने मस्त चिरून घ्या आणि मीठ आणि चिंच टाकून उकडून घ्या थोडा वेळ. तर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून थोडे शेंगदाणे, थोडे खोबरे, थोडंसं आलं, लसूण आणि जिरे मस्तपैकी असे परतवून वाटून बाजूला ठेवा. तेव्हा मैत्रिणींनो, मी सीमा तुमचं खूप स्वागत करते Cook Happy Home या चॅनलमध्ये. तर खूपच छान अशी ही रेसिपी होते, नक्की एकदा बनवून बघा. तर मिक्सरमध्ये आपण आता हे वाटायला घेऊ आणि वाटून बाजूला ठेवू, न पाणी टाकताच वाटा बरं का. तर चला आता फोडणीची तयारी करू आपण. जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या आणि कांदा टाका त्यामध्ये, बारीक चिरून असा परतवून घ्या. परतवलं की कारले उकडलेले असले की ते धुवून स्वच्छ एकदा परत, म्हणजे त्यातला कडूपणा निघून जाईल आणि ते पण त्या कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्या, जेणेकरून कारल्याची चव अतिउत्तम लागेल. थोडी हिंगाची फोडणी द्या आणि तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, घरातील मसाला आणि हळद टाका. अगदीच तिखटही करू नका हां, अशी कारल्याची भाजी थोडीशी कमी तिखटच छान लागते. आणि मसाला आवश्यक टाका, थोडी धना पावडरही टाका. नंतर व्यवस्थित तेलामध्ये तो मसाला सर्व काही परतून घ्या, जेणेकरून चवेमध्ये बदल पडेल. असं मसाला पूर्ण कारल्याला लागला पाहिजे. तर आता काय करा, जे दळलेलं आपलं वाटण होतं, म्हणजे बिना पाण्याचं वाटलेलं बरं का, ते पण त्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या आणि गूळ आठवणीने टाका, त्याने चवेत आणखीन बदल होईल. आणि तुम्हाला किती पाणी घालायचं ते पाणी घाला. तर अति पाणी नका घालू, आता रसरशीत तर बनवायचंच आहे, पण खूपही पाणी घालू नका, कारण कारलं आपलं ऑलरेडी उकडलेलं आहे. चवेपुरतं मीठ टाका आणि कमी गॅसवर छान असं होऊ द्या. बघा किती छान कारलं झालेलं आहे आणि विशेष म्हणजे कडसरपणा पूर्ण निघून गेलेला आहे. तर नक्की एकदा मैत्रिणींना अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवा आणि रोज डेली मी व्हिडिओ टाकत असते, ते बघता का? बघत जा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, ही मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि अशा पद्धतीने एकदा कारल्याची भाजी बनवून खाऊन नक्की छान अशी कमेंट कराल याची मला खूप अपेक्षा आहे आणि तुम्ही करालच. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.